हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ ना फर्निचरवरती होणार आहेत. हो, कारण माझ्या एका सबस्क्रायबरची कमेंट होती, एक जवळजवळ 15-20 दिवस झाले असतील, तर त्यांची इच्छा होती की मी एक व्हिडिओ असा बनवावा ज्यामध्ये माझ्या घरातलं सगळं फर्निचर त्यांना दाखवायचं, म्हणजे त्यांना थोडीशी कल्पना येईल की कशा प्रकारचं फर्निचर आपण केलं पाहिजे. तर त्यांची जी कमेंट आहे त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा मी साईडला लावून देणार आहे. तर कपालिका ताई आहेत त्यांचं नाव, तर त्यांची इच्छा होती की मी घरातलं फर्निचर दाखवावं. तर चला आजचा व्हिडिओ त्याच विषयावरती आहे. तसं फार असं फर्निचर नाही आहे माझ्याकडे खूप काही, कारण आपलं 1 BHK आहे, तर त्या हिशोबाने जागाही थोडी मोकळी राहील, फर्निचरही आपल्याला उपयोगात येईल. तर अशा पद्धतीचं फर्निचर आम्ही घेतलेलं आहे, काही बनवलेलं आहे, काही घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळं काही फर्निचर तुम्हाला आज दाखवत आहे व्हिडिओमध्ये. तर मग चला बघूया माझ्या घरातलं, म्हणजे मी काय काय घरामध्ये फर्निचर ठेवलेलं आहे ते बघू. पण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण व्हिडिओच्या एंडमध्ये माझ्या घरातलं सिक्रेट फर्निचरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही टायटलमध्ये किंवा थंबनेलमध्ये पाहिलं असेल तर तुम्हाला ते secretfurniture मी सुद्धा आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसं वाटलं किंवा काही सजेशन द्यायचं असेल तर तेही तुम्ही देऊ शकतात, पण व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला सुरुवात करते व्हिडिओला आणि आधी हॉलपासून सुरुवात करूया, जिथं मी काय फर्निचर बनवलेलं आहे किंवा काय घेतलेलं आहे, कसं ठेवलेलं आहे, आणि नंतर किचन आणि मग बेडरूममध्ये. तर चला सुरुवात करते. तर चला आपण आलो आहोत हॉलमध्ये आणि हे आहे माझ्या हॉलमधलं फर्निचर. तर फार काही असं फर्निचर नाही आहे, दोनच गोष्टी आहे हॉलमध्ये, कारण हॉल थोडा मोठा वाटायला पाहिजे म्हणून जास्त फर्निचर इथं ठेवलेलं नाही आहे. याआधी मी फर्निचर बनवून घेतलं होतं, पण खूप वर्ष यूज केलं, त्यानंतर आता हे घेतलेलं आहे. तर हा आहे 6 सीटर सोफा आहे माझा. तर बघू शकतात याला ठेवूनही भरपूर जागा इथं हॉलमध्ये होत आहे. तर अशा पद्धतीने मी म्हणजे आम्ही विचार करून घेतलेलं की आपल्या घरामध्ये काय सूट होईल आणि आपल्याला जागा किती मिळेल. तर हा 6 सीटर सोफा आहे, बघू शकतात इथून तुम्हाला पूर्ण सोफा दिसत असेल. आणि त्याच्याच बाजूला ना इथं दाराजवळ मी 2 खुर्च्या ठेवल्या आहेत, ज्या आधी यूज करायचे, पण आता जास्त पाहुणे आले की आपल्याला या खुर्च्यासुद्धा खूप गरजेच्या आहेत म्हणून त्या मी राहू दिल्या आहेत. आणि हा सोफा तुम्ही बघू शकता. तर पूर्ण असा 6 सीटर हा सोफा आहे. बाकी पूर्ण घरामध्ये वर तुम्हाला कुठंच फर्निचर वगैरे दिसणार नाही, बघू शकतात. आणि आता आपण येऊया दाराच्या साईडने. तर इथंही मी फक्त हे TV unit घेतलेलं आहे, ते पण ऑनलाईन घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला पूर्ण दिसत असेल, छोटी साईजच निवडली आहे कारण मुलाला पाहिजे होतं की असं खूप मोठं furniture नको होतं इथं. तर याआधी जे माझं पूर्ण शोकेस होता ना, तो पूर्ण ही भिंत भरून होता, खूप मोठा होता. तर आता आम्ही तर आमच्या आवडीचं केलं होतं, पण मुलांना नको होतं तेवढं मोठं, ते काढून टाकलं आणि त्यांनी स्वतःने हे ऑर्डर केलेलं होतं. तसं छोटंसं हे TV unit order केलेलं आहे. तर हे एक आता हॉलमधलं सेकंड furniture. तर TV unit तर गरजेचं आहे, पण खूप जास्त काही म्हणजे बटबटीत नको, खूप मोठं नको असं पाहिजे होतं. जर मोठं इथं शोकेस ठेवलं असतं तर मग हा सोफा घेतला असता तर खूप जास्त गर्दी झाली असती हॉलमध्ये. तर अशा पद्धतीने हे TV unit आहे आणि हा आहे सोफा. तर हे हॉलमधलं तुम्ही पाहिलं furniture बस एवढंच आहे. तर कम्फर्टेबल आहे आणि पाहुणे मंडळी किती येऊ दे, बसायला अगदी व्यवस्थित होणार, कारण सोफासुद्धा मोठा आहे, 2 चेअर आहे, खाली जागा आहे, मोकळी ठेवली आहे. तर जेवायला वगैरे किंवा काही कार्यक्रम असला तर खाली बसायला वगैरे मोकळी जागा ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण जर म्हणजे जो हॉल आहे त्यामध्ये आपण विचार करून furniture घेतलं तर भरपूर जागा राहते. चला आता किचन दाखवते. तर किचनमध्ये मी म्हणजे जेव्हा हे घर घेतलं होतं त्याच वेळेस मी ट्रॉली करून घेतल्या होत्या. तर त्याला जवळजवळ आता 18-19 वर्ष झालेली आहेत, 19 वर्ष झालेली आहेत. तर बघू शकतात ह्या अशा ट्रॉली मी त्यावेळेसच करून घेतल्या होत्या घरात राहायला येण्याआधी. तर ह्या ट्रॉलीज करून घेतल्या आहेत. तर हे काळाची गरज आहे, सामानही आतमध्ये असतो आपला आणि हल्ली तर सगळेच ट्रॉली वगैरे बनवून घेतात. तर वर मी दुसरं काही furniture वगैरे असं बनवलेलं नाही आहे, पण हे ट्रॉली करताना हे वर असे बॉक्सेस बनवलेले आहेत ज्यामध्ये आपली भांडी वगैरे किंवा जी काही असेल क्रॉकरी वगैरे ते येऊन जातं. तर हे अशा पद्धतीने इथं हे बनवलेले आहेत. इथं साईडला पण आहे खाली. तर बस एवढेच मी केलेलं आहे, कुठली मांडणी वगैरे असं काही ठेवलेलं नाही आहे. furniture म्हणून जर म्हणत असाल तर हे एवढंच आहे. आणि हे मी आता बनवलेलं आहे मागच्या वर्षी. तर खूप सामान होता वरती, तर तो असं बघायला चांगला वाटत नव्हता, म्हणून मग हे मागच्या वर्षी जे मी आमचं secretfurniture बनवलं त्यावेळेस हे बनवून घेतलेलं आहे मिस्त्रीकडून. तर बघू शकतात, तर थोडा वेगळा कलर झालेला आहे कारण सेम कलर त्यांना मिळत नव्हता. तर हरकत नाही, वर थोडासा वेगळा कलर ठीक आहे, एवढं लक्ष जात नाही, पण आपलं सामान खूप यामध्ये येऊन जातो. तर furniture म्हणाल तर किचनमधलं हे बॉक्स आहेत माळ्यावरचे, आणि हे बॉक्स आहेत आणि ह्या ट्रॉलीज आहेत.
तर हे होतं किचनचं फर्निचर. किचनमध्ये पण जास्त काही म्हणजे शेल्फ किंवा मग असे काही कपाट, असं छोटंसं काही टेबल वगैरे असं काहीच नाही केलेलं आहे. आणि ओटासुद्धा असा एल टाईपच आहे एका बाजूने, दुसऱ्या बाजूने ओटा वगैरे केला नाही, कारण की मग खूप छोटं दिसतं किचन आणि आपल्याला वापरायलासुद्धा खूप अडचणी येतात. तर ट्रॉली वगैरे इतके छान पद्धतीने केलेले आहेत की बराचसा सामान त्यामध्ये येऊन जातो. आणि खूप वर्ष झाले माझे ट्रॉली करायला, अजूनही खूप छान आहेत, कारण केअर वगैरे आपण व्यवस्थित केली तर मग वस्तू वर्षानुवर्ष टिकत असते. तर हे होतं माझं किचनचं फर्निचर. तर चला आता आपण बेडरूमचं फर्निचर बघूया. तर बेडरूममध्ये पण फारसं फर्निचर नाही आहे, तर तरी सुद्धा तुम्हाला मी दाखवते. आलो आहोत आपण बेडरूममध्ये. तर इथं माझा बेड आहे, मीडियम साईजचा बेड आहे. तर रूम म्हणजे आपली बेडरूम तर छोट्याच असतात फ्लॅट सिस्टममध्ये, तर खूप मोठा असा डबल बेड वगैरे आम्ही घेतला नाही, आधीपासूनच इच्छा नव्हती, कारण की त्यामुळे अर्ध्यापेक्षा जास्त रूम ती अटकून जाते आणि मग आपल्याला ना थोडं म्हणजे घरामध्ये काही काम करायला, बेडरूममध्ये काहीतरी आवरायला किंवा मग तिथल्या तिथे फिरायलासुद्धा आपल्याला होत नाही, तर खूप अडचण होऊन जाते. त्यामुळे असा म्हणजे मीडियम साईजचा हा बेड घेतलेला आहे, जो अगदी कम्फर्टेबल आहे. तर हा जो माझा बेड आहे ना, लोखंडी आहे, लोखंडाचा आहे, पण रस्ट फ्री आहे, अजिबात रस्ट वगैरे त्याला लागलेले नाही आहे आणि आम्हाला अगदी पुरेसा आहे. खूप मस्त एका बाजूला अगदी व्यवस्थित तो येऊन जातो, कुठेही म्हणजे असं अडचण त्याची होत नाही. आणि बाकी वर असं कुठेही मी फर्निचर केलेलं नाही आहे. आता तुम्हाला इथं बाजूलाच ना म्हणजे बेडच्या समोर इथं हे कपाट आहे दोन, ते तुम्हाला दाखवते. तर जे कर्टन लावलेलं आहे ना पडदा, ते लोखंडी कपाट आहे आणि ते तर अगदी म्हणजे लग्न झाल्यानंतर तेव्हापासून घेतलेलं आहे. आणि हे जे बाजूला आहे लाकडी, हे मी उल्हासनगरहून घेतलेलं आहे रेडीमेड, तर खूप छान टिकलेलं आहे ते पण, यालाही जवळजवळ 10-12 वर्ष होऊन गेलेले आहे. तर असे हे दोन कपाट आहे यामध्ये बेडरूममध्ये. तर इथं मी कुठलंही फर्निचर बनवून घेतलेलं नाही आहे, तर खरं तर बनवून घ्यायचं आहे, पण आपलं कधी कधी बजेट नसते, तर जेव्हा बजेट होईल त्यावेळेस मी बनवून घेणार आहे. तर वर थोडासा सामान वगैरे ठेवलेला आहे, जो आपल्या प्रत्येक मिडल क्लास फॅमिलीमध्ये तुम्हाला कपाटावर ते सामान दिसणारच, तशा पद्धतीने आहे. तर असे हे दोन असे हे कपाट आहेत इथं. आणि इथं बघा खूप स्पेस आहे कपाटाच्या आणि बेडच्या मध्ये, अगदी सुटसुटीत आहे. आणि आता तुम्हाला दाखवते पसाऱ्याची बाजू. <laughs> तर हा एक टेबल आहे. तर गणपती बसायचे माझ्याकडे, त्यावेळेस हा टेबल आणलेला होता मिस्टरांनी, तर तो अजूनही आहे. खरं तर त्याला काढायचा आहे, खूप विचार करतो काढायचा, पण त्याची अडचण होत नाही आहे, कारण की भरपूर बेडमध्ये आणि त्याच्यामध्ये स्पेस आहे. आणि त्याच्या बाजूला ड्रेसिंग टेबल आहे माझा, बघू शकतात.
तर ह्याचं न काढण्यामागचं हेच कारण आहे की इथं बघा बराचसा सामान येऊन जातो. तर इथं ना हा जो मोठा तुम्ही स्टूल बघतायत हा खूप उपयोगाला पडतो, वरून काहीतरी काढायला किंवा ठेवायला, फॅन क्लीन करण्यासाठी. तर हा लोखंडी स्टूल आहे, तो मिस्टरांनी खास बनवून घेतला आहे म्हणून त्याला तिथे ठेवला आहे. आणि एक मीडियम साईजचा स्टूल आहे तो ठेवला आहे. तर ह्या तर आपल्याला गरजेच्या गोष्टी आहेत. आणि हे छोटी घागर म्हणजे छोटं माठ मी ठेवलं आहे, कारण ना माझ्या विंडोमधून खूप सुंदर अशी हवा येते, खूप छान गार हवा येते. आणि शिवाय ते AC सुद्धा लावलेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये गार पाणी पाहिजे होतं. तर फ्रीजमधलं पाणी आम्ही पित नाही आणि बॉटल ठेवतही नाही. तर हे जे घागर ठेवलेले आहे ते यातूनच आम्ही पाणी पितो, म्हणून ते बेडरूममध्ये ठेवलेलं आहे. आणि आता ते लवकरच किचनमध्ये शिफ्ट होणार, आता पावसाळा सुरू झाला की, तर फक्त उन्हाळ्यासाठी आहे. आणि ह्या टेबलवरती तुम्ही पसारा बघत आहे, तर असा रोज पसारा नसतो, पण आता सासूबाई आल्या आहेत तर 2 महिने माझ्याकडे राहणार आहेत, तर त्यांची ही गादी काढून ठेवली आहे. प्रत्येक वेळेस बेडमध्ये ठेवणं काढणं हे शक्य होत नाही, तर त्यांची गादी ठेवली आहेत. आणि पूर्वेशला ही गोधडी जी आहे ती खूप प्रिय आहे, तर तो येतो सोफ्यावर झोपतो ना, तर त्याआधी ही गोधडी टाकतो. आणि दरी वगैरे पाहुणे मंडळी येतात किंवा मला कधीकधी योगा मॅट नाही घ्यायची असेल, फक्त ध्यान करायचं असेल तर मी ती दरी वापरते. आणि सोफा कवर आत्ताच मी काढून म्हणजे आज वॉश केले आहेत, कारण पावसाळ्यामध्ये हे वारंवार धुतले तर सुकणार नाही, त्यासाठी मी आज धुवून वगैरे आता यांना बेडमध्ये ठेवून देणार आहे, म्हणून हा थोडासा पसारा दिसतोय. तर असं furniture आहे, इथं बेड आहे आणि इथं समोरच हा टेबल आहे. तर एवढी अडचण होत नाही, खूप सारा स्पेस आहे. आणि समोरच इथं माझं ड्रेसिंग टेबल आहे, जे तुम्हाला मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मुलं खूप मागे लागली आहेत टेबल काढायला, पण बघू आता. तर असं थोडं थोडकं माझ्या घरातलं furniture आहे. वर कुठलंही मी बॉक्सेस वगैरे असे बनवून घेतलेले नाही आहे, भिंतीसुद्धा मोकळ्या ठेवलेल्या आहेत, बघू शकतात. कारण अडचण करायला मिस्टरांना पण आवडत नाही आणि मला पण नाही. घर छोटं असेल पण सुटसुटीत असेल ना तर खूप छान दिसतं. तर फ्रेंड्स, आता वेळ आहे माझं secretfurniture बघण्याची. चला तुम्हाला आता माझ्या घरातलं secretfurniture दाखवते. तर चला आता आपण जाऊया. गॅलरी आहे, कपडे आज सुकले नाही ना, पाऊस होता तर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे secretfurniture. तर हे गॅलरीमध्ये ना दोन्ही साईडला असे बॉक्सेस आम्ही करून घेतले आहेत. तर इथं ही जागा होती आणि हा जुना सोफा होता आमचा, छोटा सोफा होता, तर त्याला म्हणजे टाकून न देता त्याचा असा उपयोग केलेला आहे. तर त्याचा इथं वर जे स्पेस होता ना त्याला तिथे एक बॉक्स बनवून घेतला आहे आणि हे पूर्ण एक असं कपाट बनवून घेतलेलं आहे. तर हे खालपर्यंत आहे.
तर बघू शकतात. तर यामध्ये ना खूप साऱ्या गोष्टी येऊन जातात. बेडशीट किंवा आपले जे क्रॉकरी आपल्याला एक्स्ट्राची असते ते ते बराचसा सामान येऊन जातो. जसं मी सांगितलं ना, बेडशीट्स किंवा आपले उशांचे कवर्स आहेत, एक्स्ट्रा सामान आहे घरातला, असं बऱ्यापैकी यामध्ये येऊन जातो आणि कुठेही त्याची अडचण होत नाही. बघू शकता तिथं हे मोकळं आहे कुंड्या वगैरे ठेवण्यासाठी. तर असं हे माझं secretfurniture आहे. तर खूप छान पद्धतीनं तर आम्हाला जे कारीगर आहेत, मिस्त्री आहेत, त्यांनी बनवून दिलेलं आहे. चला आता तुम्हाला सेम furniture डाव्या बाजूला सुद्धा दाखवते. तर सेम furniture इथं डाव्या बाजूला सुद्धा आहे. तर ह्या बाल्कनीला थोडासा कोस आहे. तर जसं आधी आता तुम्ही बघितलं मागाशी की दोन फडक्यांचं ते वरचा जो कप्पा होता, पण इथं सिंगल फडका आहे, बघू शकतात. तर जशी जागा होती त्या हिशोबाने त्यांनी हे बनवून दिलेलं आहे. आणि जे आता तुम्ही उजव्या साईडला बघितलं त्याच्यापेक्षा हे लहान हे कपाट बनलेलं आहे. आहे खरं तर तेवढंच, पण वरचं थोडं छोटं बनलेलं आहे आणि हे थोडंसं वर त्यांनी बनवलेलं आहे, बघू शकता. तर यामध्ये सुद्धा पुस्तकं, मॅगझिन, तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. खूप छान, म्हणजे ज्या घरामध्ये आपण ठेवलं तर खूप अडचण होऊ शकते किंवा त्यासाठी एखादं आपल्याला कपाट बनवावं लागलं असतं, तर मग घरात न बनवायचं, घरात नाही बनवलं त्यापेक्षा इथं बाहेर बनवलं. तर आपली ही जी जागा आहे बाल्कनीची त्याचासुद्धा उपयोग झाला आणि घरामध्ये कुठेही अडचण नाही झाली. तर खूप सारा सामान ह्या माझ्या सिक्रेटफर्निचरमध्ये भरपूर सामान आलेलं आहे. तर हे secretfurniture तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि तुमच्या गॅलरीमध्ये जर अशी काही जागा असेल ना, तुम्हीसुद्धा जुन्या फर्निचरचा यूज करू शकतात किंवा नवीन furniture बनवून घेऊ शकतात. तर छोटी गॅलरी आहे, पण त्या जागेचा आम्ही भरपूर उपयोग केला आहे, कारण की त्या जागेमध्ये काही होऊ शकत नव्हतं, तिथं उभं राहणं वगैरे एवढं काही पॉसिबल नव्हतं, तर ती जागा अशी उपयोगात आणली.
तर फ्रेंड्स, कसं वाटलं माझ्या घरातलं हे furniture आणि घराबाहेरचं secretfurniture, म्हणजे बाल्कनीतलं secretfurniture. तर आजचा व्हिडिओ खास कपालिका ताईसाठी होता, पण सगळ्यांनीच म्हणजे ह्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्यायचा. लाईक करा, शेअरसुद्धा करा, कमेंटसुद्धा नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.